नमस्कार, निकिताज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नानकटाईची रेसिपी. तर इथे तुम्ही बघू शकता, ही नानकटाई मी घरीच बनवलेली आहे. कोणीही म्हणणार नाही की आपण ही घरी बनवलेली आहे. आपण नेहमीच नानकटाई बनवतो तर ती मार्केटमधून आणतो किंवा बेकरीमध्ये बनवून आणतो, परंतु आज आपण ही घरीच बनवणार आहोत. आणि विशेष म्हणजे ही नानकटाई मी गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे, त्यामुळे हेल्दी देखील आहे. तर नेहमीच आपण दिवाळीला मैद्याचे पदार्थ बनवतो, परंतु ही गव्हाचे नानकटाई तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच छान लागतात. इथे मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, अगदी मस्त असे मधून खुसखुशीत होतात आणि वरतून देखील छान भाजले जातात. तर तुम्ही नक्की हे बनवून बघा. हे आज आपण आप्प्या पात्रामध्ये बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला ओव्हनची देखील गरज भासणार नाही. तुम्ही कढईमध्ये देखील हे बनवू शकता. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात अगोदर
तर येथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, अर्धा वाटी बेसन पीठ आणि पाव वाटी येथे मी रवा घेतलेला आहे. बारीक रवा इथे घ्यायचा आहे. आता हे सर्व आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे, त्यामुळे मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये घातलेलं आहे, बेसन पीठ घातलं आहे आणि रवा देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे सर्व आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण अजून एक वस्तू ॲड करणार आहोत, ज्यामुळे आपली नानकटाई छान अशी फुलणार आहे. तर रवा इथे बारीकच यूज करायचा आहे. आता इथे मी सोडा घेतलेला आहे, जो आपला खाण्याचा सोडा असतो तोच घेतला आहे. अर्धा चमचा आपल्याला घालायचा आहे, तर लक्षात ठेवा इथे अर्धा चमचा घालायचा आहे. आता हे चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व वस्तू एकजीव होतील. आता हे मी चाळणीने चाळून घेतले आहे. जो आपला जाड भाग राहिलेला आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि हे पीठ मस्त असं तयार झालेलं आहे आपल्या नानकटाईसाठी. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. तर पुढची प्रोसेस करण्यासाठी येथे मी एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये आपल्याला अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे. येथे तुम्ही साजूक तूप देखील वापरू शकता. येथे मी डालडा तूप घेतलेलं आहे. हे मेल्ट करून घ्यायचं नाही, थोडंसं असं पातळ असलं तरी चालेल, परंतु आपल्याला याला मेल्ट करायचं नाही. आता इथे मी अर्धा वाटी तूप घेतलेलं आहे. हे आपल्याला पूर्णतः असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी पिठी साखर घालणार आहोत. एक वाटी हे परफेक्ट प्रमाण असतं, परंतु तुम्हाला जर कमी हवं असेल तर कमी केलं तरी चालेल, परंतु हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता ही एक वाटी साखर मी यात घातलेली आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, म्हणजे याला क्रीमी टेक्स्चर येऊपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही हे फेटाल तितकीच आपली नानकटाई छान होणार आहे. अगदी व्यवस्थित याला फेटून घ्यायचं आहे. हे अगदी क्रीमी टेक्स्चरमध्ये आलं पाहिजे. यामध्ये एअर गेल्यामुळे अगदी हलकं होतं. आता हे व्यवस्थित असं झालेलं आहे, तर आपण हे चेक करून बघूया. आता इथे पाण्यामध्ये मी हे घालून बघितलं, अगदी वरती आलं तर समजायचं आपलं हे व्यवस्थित झालेलं आहे. तर येथे मी जे पीठ मिक्स करून घेतलेलं होतं ते आता घेणार आहे आणि अगदी थोडं थोडं करून आपल्याला यात घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडंच घालायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं मिक्स होईल. यामध्ये पाण्याचा किंवा दुधाचा वापर करायचा नाही, या तुपामध्येच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
ही प्रोसेस करणं अतिशय महत्त्वाचे आहे. अगदी थोडं थोडं आपल्याला घालून यातच फेटायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. समजा कमी वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं तूप अजून घालू शकता, परंतु अजून तर मला काही वाटत नाही, त्यामुळे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता राहिलेलं पीठ सर्व यामध्ये घालून घेत आहे आणि परत व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. ही नानकटाई खायला खूपच छान लागते. या दिवाळीमध्ये तुम्ही नक्की करून बघा आणि जास्त प्रमाणात करून तुम्ही बेकरीमध्ये भाजून देखील आणू शकता. घरी बनवून फक्त बेकरीमधून भाजून आणायचे आहे. आता हे एक चमचा तूप मी यामध्ये अजून घातलेलं आहे, कारण हे मला थोडंसं कोरडं वाटत होतं. थोडंसं तूप वरतून घातलं तरी काही हरकत नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या भांड्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नव्हतं, त्यामुळे मी परातीमध्ये काढून घेतलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं मिक्स होईल. आता मी इथे डालडा वापरलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित असं तूप मेल्ट होत नाही. तुम्ही जर साजूक तूप वापरलं तर अगदी छान असं आपलं लगेच मेल्ट होणार आहे. हाताच्या हीटमुळे लगेच ते मेल्ट होतं. आता इथे मी चमचा घेतलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व नानकटाई एकसारखे होतील. आता व्यवस्थित असं याला हातावर मळून याचा एक गोळा तयार करायचा आहे, म्हणजे त्याला नानकटाईचा शेप असा द्यायचा आहे. इथे मी असा बॉल बनवून घेतलेला आहे, त्याला थोडंसं आपल्याला प्रेस करायचं आहे. तर इथे थोडंसं मी प्रेस केले आणि चमच्याचा जो मागचा भाग असतो त्याच्याने आपल्याला असं दोन चिरा पाडून घ्यायच्या आहेत. यामुळे नानकटाई खूपच छान दिसते. आता यावर मी पिस्ताचा असा बारीक चुरा घातलेला आहे. तुम्ही काजू बदाम वगैरे काही घालू शकता, परंतु पिस्ता छान दिसतो त्यामुळे मी इथे घातलेला आहे. आता एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया आणि याच प्रोसेसने आपण सर्व नानकटाई बनवून घ्यायच्या आहेत. आता या चमच्यानेच मी घेत आहे, कारण जेणेकरून व्यवस्थित अशा सर्व सारख्या येतील. हातावर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताच्या हिटने व्यवस्थित असं सॉफ्ट पीठ तयार होतं. आणि याचा एक बॉल करून घ्यायचा आहे, थोडंसं त्याला प्रेस करायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला त्याला दोन अशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपलं पीठ अगदी सॉफ्ट तयार झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही नानकटाई बनवून बघा, खूपच छान लागतात.
आता याच पद्धतीने मी सर्व नानकटाई तयार करून घेणार आहे. आपण हे आप्पे पात्रामध्ये बनवणार आहोत, त्यामुळे इथे 12च बसतात, म्हणून बाकीच्या मी कढईमध्ये भाजून घेणार आहे. इथे आप्पे पात्र घेतलंय तर आप्पे पात्रामध्ये आपण ज्या नानकटाई बनवल्या आहेत त्या ठेवून घ्यायच्या आहेत. आप्पे पात्राच्या साच्यानुसार आपल्याला नानकटाई छोटी बनवायची आहे, कारण भाजल्यानंतर ती थोडीशी फुलते, त्यामुळे छोटीच बनवायची आहे साच्यापेक्षा. आता इथे सर्व नानकटाई मी ठेवून दिलेली आहे. याला अजिबात तूप लावायची गरज नाही, अगदी अलगद आपल्या नानकटाई निघतात भाजल्यानंतर. आता इथे मी तवा अगोदरच प्रीहीट करून घेतलेला होता, म्हणजे अगोदरच गरम करायला ठेवला होता. त्यावर आप्पे पात्र ठेवायचे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. अगदी 25 ते 30 मिनिटं आपल्या अगदी लो मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. अगदी जोरात गॅस करायचा नाही,
लो मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी छान अशा आपल्या बेक झालेल्या आहे. वरतून क्रॅक गेलेले आहे तर समजायचे की आपल्या नानकटाई बेक झालेल्या आहेत. वरतून अशा चिरा पडलेल्या दिसत आहेत म्हणजेच त्या बेक झालेल्या आहेत. तर अजिबात याला आत्ताच काढायचे नाही, थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या काढायच्या आहेत, नाही तर मग त्या हाताला चिपकतात. खूप अशा सॉफ्ट असतात, थंड झाल्यावर बरोबर अशा होतात. इथे तुम्ही बघू शकता खूप गरम आहे तर हाताला अशा चिपकताय, त्यामुळे गरम असताना काढायच्या नाही, थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या काढायच्या आहे. इथे तुम्ही बघू शकता एक नानकटाई काढून देखील घेतलेली आहे माझ्या मुलाने, त्याला खूपच आवडली त्यामुळे त्याने काढून घेतली. बघता क्षणी त्याची खायची इच्छा झाली. इथे मी आता तुम्हाला दुसरी काढून दाखवते. इथे तुम्ही बघू शकता मागच्या साईडने देखील अगदी छान भाजलेली आहे आणि वरतून देखील मस्त त्याला क्रॅक गेले, म्हणजेच आपली नानकटाई अशी छान भाजलेली आहे असे समजायचे. इथे मी थोडंसं गरम आहे म्हणूनच माझ्या हाताला ते चिपकत आहे, परंतु अगदी थंड झाल्यावरच तुम्ही ह्या नानकटया काढा, अगदी हाताला चिटकणार नाही. तर मी एका प्लेटमध्ये ह्या काढून घेत आहे. अगदी मस्त आपले घरच्या घरी नानकटाई तयार झालेली. या दिवाळीमध्ये तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.